हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे आणि सगळं काही निवांत. संडे म्हटलं की सगळ्यांचं निवांतच असतं. सो हेअर वॉश केले आणि आजच्या दिवसाची सुरुवात मस्त अशी झाली आहे. आणि आजपासून म्हणजे काल रात्रीपासूनच थोडीशी थंडी पण सुरू झाली आहे, त्यामुळे भरपूर असा गारवा आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
आज संडे असल्यामुळे सकाळी सकाळी मी हेअर वॉश केला होता आणि केस थोडीशी ओली असतानाच इथे मी हेअर सिरम वापरते केसांसाठी. सध्या भरपूर हेअरफॉल होतो आहे, त्यासाठी मी हेअर ऑइलही बनवलं आहे जे तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि सध्या मग केसांची काळजी घेणं चालूच आहे. चला, सगळ्यात पहिले हेअर सिरम लावलं आणि आता केस थोडीशी सुकल्यानंतरच केसांचा कधीही आपल्याला केस विंचरायचे आहे. ओल्यामध्ये केस विंचरले की भरपूर अशी तुटतात आणि मी खूप कमीत कमी केस विंचरण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून माझे जे केस आहेत ना ते खूप जास्त कमी निघतील असं मला वाटत असतं. आणि तुमच्याही सोबत असं होत असतं. हेअरफॉल होत असला की बऱ्याच काय काय गोष्टी आपण ट्राय करत असतो आणि माझंही तसंच काहीसं सध्या होत आहे. बघूया आता थोडासा खाण्यापिण्यातही बदल करण्याचा प्रयत्न असतोच. आणि मी असं वाचलं होतं की भिजवलेले बदाम खाल्ले तर त्यानंतरही आपल्याला हेअरफॉलसाठी बराच फायदा मिळतो. सो तीही एक गोष्ट सुरू करायची आहे. सो चला, हेअर वॉश केलेले असले ना की एकदा जर ते वरती बांधले की दिवसभराचे कामं होईपर्यंत ते काही आपल्याकडनं सुटत नाही आणि मग केस तशीच ओली राहतात. म्हणून मग मी सकाळी ना सगळ्यात पहिले हेअर सिरम लावलं, त्यानंतर केस विंचरून घेतले आणि मग म्हटलं चला निवांत अशी कामांची सुरुवात करूया, कारण की संडेच्या दिवशी तरी सगळं काही निवांत असतं आणि मीही टेन्शन घेतलं आहे, घरातली मंडळीही झोपलेली असतात आणि त्यामुळे आपल्यालाही आपल्या स्वतःसाठी वेळ देता येतो, जे की इतर दिवशी मग सगळीच धावपळ असते, त्यांचा टिफिन असतो, सगळ्याच काही गोष्टी. आणि ही गोष्ट प्रत्येकजण रिलेट करू शकतं. मग एक दिवस जो आपला असतो एक दिवस जरी आपला असला ना, मी झोपण्यासाठी तो वेळ देत नाही आणि त्या वेळेत मग मला माझी अशी भरपूर अशी कामं करायला मिळतात, म्हणून मी माझ्या नेहमीच्याच टायमावरती उठत असते. सो चला, आता बऱ्यापैकी मी आता व्यवस्थित रेडी झाले आणि आता मला काही कामं करायची आहेत.
हाय एव्हरीवन, चला सकाळची सुरुवात झाली आहे. दूध तापवायला लावले. सगळ्यात पहिले तर मी आज केस विंचरून घेतले. काय होतंय की नेहमी केस अशी वरती बांधून ठेवते आणि दुपारी मग ज्यावेळेस केसांचा गुंता काढते खूप जास्त मला हेअरफॉल होतो. आणि काल रात्री येताना मिस्टरांनी किराणा आणलेला होता, सो आता तो भरायचा आहे. मुलं आता बाहेर खेळत आहे, त्यामुळे तेवढं तरी माझं काम आता होणार आहे. लाडूचं साहित्य पण आणलंय जे की तुम्हाला मागच्या व्हिडिओ शेअर केलं. सो चला आता सगळं काही फटाफट लावून घेते. आणि हो, हे आहे पिंटोलाचे ओट्स जे की तुम्ही बघू शकतात. चॉकलेट ओट्स आहे आणि याच्यामध्ये आहे गूळ. तर मुलांना ना खूप दिवसापासून चाललंय चॉकलेट ओट्स खायचे आणि याच्यामध्ये काय काय आहे तुम्हाला मी दाखवते. त्याआधी आपण हे सगळं किराणा पहिले ठेवून घेऊया आणि मग नंतर तुमच्यासोबत हे शेअर करते. तर लाडू बनवायचे म्हटल्यावर मेथी दाणे, पंपकिन सीड, लाडूचं साहित्य मी वेगळं ठेवते. म्हणजे
काल जो काही किराणा आणला होता ना तो इथे मी भरायला घेतला. लाडूचं साहित्य तर होतंच, पण आता दिवाळीला किराणा भरलेला होता, त्यामुळे तांदूळ, साखर अशा बऱ्याच गोष्टी होत्या, काही डाळी वगैरे, जर ते सगळं आम्ही घेऊन आलेलो होतो. गुळ पण आणलेला आहे आणि आता या सगळ्या गोष्टी मग व्यवस्थित रात्री आणलं होतं. रात्री खूप जास्त कंटाळा येतो या सगळ्या गोष्टी, म्हटलं सकाळी फ्रेश असल्यावर हे सगळंच करूया.
आता आज आहे रविवार, त्याच्यामुळे शेंगदाणे आणि हे जे खोबरं आहे ना हे मला भाजून ठेवायचं, त्याच्यामुळे हे वेगळं. लाडू गुळ आणला आम्ही असंच खाण्यासाठी आणि लाडूसाठी हा जो आहे हा गुळ मी वापरणार आहे. हे सगळं लाडूचं साहित्य आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की मीठ म्हणजे कधी पिंक सॉल्ट वापरणार आणि कधी हे आपलं टाटा नमक, दोन्हीही मीठ आपल्या पोटात गेली पाहिजे त्याच्यामुळे ते. आणि आता सध्या थंडी आहे, बाजरीची भाकरी मला खूप आवडते, त्यामुळे मी माझ्यासाठी आणली, ती दळायची आहे. आजच्या दिवशी दळण पण करायचं आहे. अशी बरीचशी कामं आहे जी संडेच्या दिवशी ठरलेली आहे. चला आता त्याच्यानंतर आता हे बघू शकता दोन प्रकारचे खुरसणी आणि ही तीळ आहे. आणि हिवाळ्यामध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या खूप आवडतात, मग या दोन प्रकारच्या चटण्या मी बनवून ठेवणार आहे. त्याच्यासाठी या सगळं हे प्लॅनिंग केलंय. आता सगळ्यात पहिले
पण या आधी ना मागच्या ज्या काही डाळी वगैरे बाकी आहेत ना त्या सगळ्यात पहिले मी आधी काढल्या, कारण की आत्ता जे काही आणलं आहे ते पुन्हा जर डब्यात गेलं तर हे जे काही मागच्या उरलेल्या ज्या डाळी आहेत त्या तशाच खाली जातात आणि मग पुन्हा त्या खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळे जे मागचं जे काही थोड्या थोड्या डाळ वगैरे उरलेलं होतं ते मी काढून घेतलं.
ते डब्यांमध्ये भरायचं आहे. आणि हे सगळं करतानाच मग आपल्याला कळतं की आपल्याकडे काय गोष्ट खराब झाली आणि काय नाही. आता पुढे ते तुम्हाला मी तसंच सांगते, कारण की मुगाची डाळ होती, तिला थोडंसं जाळं लागलेलं होतं, म्हणून मग ते चाळणीत चाळून आणि मग ते टेरेसवर वाळवायचं होतं. असं तुमच्यासोबतही होत असेल, त्यामुळे नवीन जरी आणलं ना तर मागच्या ज्या काही गोष्टी आहे त्या आपल्याकडे आहे की नाही हे बघा, चेक करा आणि व्यवस्थित ते आधी स्टोअर करा आणि मग नंतर नवीन वस्तू घ्या. आता ह्या डाळी वगैरे 2-3 माझ्याकडे होत्या, पण माझं नेहमी असतं की जी डाळ आत्ताला आपण डब्यात भरणार आहे तर त्याच्या आधी अर्धा किलो का होईना एक डाळ एक्स्ट्रा घरात असावी. सो त्या मी अर्धा अर्धा किलो आणून ठेवल्या आणि ज्या काही आधीच्या आहे त्या आता मी डब्यामध्ये भरायला घेते. साबुदाणा आहे, अशा सगळ्या वस्तू. किराणा आजचा रविवार म्हटलं की हा सगळं पूर्ण आठवडा किंवा आपलं प्रत्येक रविवारी तर आपण बाहेर जाऊ शकत नाही, पण मग पूर्ण आठवड्याचं नियोजन या दिवशी करायला मिळतं. आणि हा दिवस जरी बाकीच्यांसाठी निवांत असला ना तर आपल्यासाठी गृहिणींसाठी तर कधीच नसतो. सो तुम्ही इथं बघू शकता डाळ थोडीशी खराब झाली होती आणि हेच मला आज कामं होते की जे खारी खोबरं मी वाळवायचं आहे त्याच्यासोबत मग डाळ पण उन्हामध्ये टेरेसवरती ठेवायची होती. अशी बरीचशी कामं असतात, एक्स्ट्राचे कपडे असतात आणि ही प्रत्येक हाऊसवाईफ या गोष्टी रिलेट करू शकतं की तो दिवस तिचा खूप जास्त निवांत असतो. म्हणजे मुलांच्या टिफिन त्यांना आवरून देणं ही सकाळची धावपळ आणि पुन्हा त्यांना आणायला जाणं, या व्यतिरिक्त घरातलं जे काही कामं असतात ना ते या दिवशी निवांत करायला मिळतात. किंवा एखादा मुलांचा आवडीचा पदार्थ करून खाऊ घालायचा आहे किंवा त्याची प्रिपरेशन करायची आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात. मग भाजीपाला असो, सगळं काही. चला आता या डाळी वगैरे ठेवून देते आणि ही जी डाळ आहे ना सगळ्यात पहिले ती मला व्यवस्थित उन्हात वाळवत घालायचीच होती. चला तर डाळ सगळ्यात पहिले चाळून वगैरे झाली आहे, ती मला टेरेसवर ठेवायची. पण त्याआधी ना जी काल मी तुम्ही बघितलं खारीक साफ केली होती ती तर मला उन्हात वाळवायचीच आहे, पण त्याच्या आधी जी एक्स्ट्राची आम्ही अर्धा किलो आणलीत ना ती अशीच घरात खाण्यासाठी, सो ती इथे बरणीमध्ये भरून ठेवते. जर वरती अशा दिसल्या तर त्या खाल्लं जातं, नाही तर मग आपण काय डब्यामध्ये आणून ठेवतो आणि मग घरातल्या मंडळींचं खाणं होत नाही. तर चला मिस्टरांनाही अशी खारीक खायलाही खूप आवडते, तर ही मी सध्या साफ केलेली नाही आहे. त्यांना सांगितलं आहे की घेताना ती तुम्ही हाताने धुवून घ्या आणि त्यानंतरच खा, कारण की तितका टाईम माझ्याकडे नव्हता. आणि मागचे काही ड्रायफ्रूट्स होते ना ते या बरण्यांमध्ये भरून ठेवायचे होते. का मागच्या काही दिवसांपूर्वी किचन क्लीन केलं होतं, पण मग या सगळ्या बारीक सारीक गोष्टी होत्या त्या भरायच्या राहून गेलेल्या. आणि हे काम मी सगळ्यात आज सकाळी सकाळी का करायला घेतलं तर हे तुम्हाला खरं तर आज सुट्टी असल्यामुळे सगळे बाहेर खेळत आहे उन्हामध्ये. आंघोळ बाकी आहे, नाश्ता बाकी आहे, बऱ्याच सगळ्या गोष्टी त्यांच्या बाकी आहे. पण त्यांना त्यांचा वेळ हवा असतो. मग आपण काय करायचं, तर आपल्या माझ्या या वेळेमध्ये ना मी माझी बाकीची कामं म्हटलं करून घेते. मग नंतर मग काय त्यांचा आंघोळ, नाश्ता आणि मग जेवण आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कपडे वगैरे बराच वेळ निघून जातो आणि मग दुपारी थोडासा आपल्यालाही आळस येतो. सो सकाळी सकाळी ही कामं झाली की आपल्यालाही तितकंच बरं वाटतं. सो थोडे थोडे ड्रायफ्रूट्स राहिले होते ते आधी यात भरून ठेवले आणि आत्ता जे नवीन लाडूसाठी आणले ते तसेच आहे. मग साबणी वगैरे सगळं काही आणलेलं होतं ते सगळं व्यवस्थित म्हटलं ऑर्गनाईज करून ठेवूया, जेणेकरून मग आपल्याला नंतरचं जे काम आहे ना ते करायला सोपं जाईल. सो चला आता इथलं सगळं थोडंसं क्लिनिंग करून घेते. सगळं किराणा वगैरे भरून झाला आहे, आता नाश्त्याची तयारी करायचीच आहे आपल्याला. आमच्याकडे ना घरामध्ये नॉर्मल सफोलाचे ओट्स बनवतात, ज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केली. पण मुलांनी जे काही टीव्हीला किंवा यूट्यूबला बघितलं होतं की चॉकलेट ओट्स, आणि त्यांचं चाललं होतं की हे चॉकलेट ओट्स आणायचे, तर तेही आम्ही मागवले होते. आता खरं सांगायचं ना, यामध्ये काहीही वेगळं नाही आहे. याच्यामध्ये फक्त कोको पावडर ॲड केलेली आहे आणि त्याचबरोबर पंपकिन सीड किंवा मगजबी वेगवेगळे जे सीड्स आपण टाकतो ते सीड्स यामध्ये आहे, ड्रायफ्रूट्स आहे आणि काळे मनुके आहे. सो अशा पद्धतीने मुलांना असं वाटतंय की हे खूप भारी आहे आणि हे आम्हाला पॅकेट 310 रुपयाला पडलं. खरं तर आहे ना हे शिजवायची गरज नाही आहे, रेडी टू ईट आहे. हे घ्यायचं आणि यामध्ये गरम दूध ॲड करायचं आणि आपल्याला हवं असेल तर यामध्ये आपण गूळ ॲड करू शकतो. अशा सिंपल पद्धतीने हा आहे. इन्स्टंट तुम्ही नाश्त्यासाठी नक्की ट्राय करू शकतात.
सकाळी सकाळी ना टेरेसवरती भरपूर असं ऊन येतं, त्यामुळे डाळ, खोबरं, खारीक हे सगळं मी उन्हात वाळवत घालते आणि संध्याकाळी 5 वाजले की असं आतमध्ये घेऊन ठेवते, कारण की रात्रीचं इतकी थंडी असते, त्यानंतर धुकं पडतं, त्यामुळे पुन्हा त्या गोष्टी ओल्या होऊ शकतात, म्हणून वरच्यावर या गोष्टी ठेवल्या. आणि आज तिन्ही गोष्टी आज छान अशा उन्हाने वाळतील. खाली आमच्याकडे ना सतत मग गाय किंवा कुत्रे वगैरे येत असतात किंवा जितकं असं कंटिन्युअसली ऊन जे टेरेसवर राहतं ना ते प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी राहील असं होत नाही. त्यामुळे मग मी विचार केला टेरेसवरती त्याला ना मस्त 10 ते 12 तास छान असं ऊन मिळतं, जे की आपल्याला खाली मिळणार नाही आणि खाली आपलं तितकं लक्षही राहत नाही. सो टेरेसचा हा एक फायदा आपल्याला असतो. म्हणून म्हटलं चला काही वाळवण्याच्या गोष्टी असल्या की त्या करता येतात. आणि इतकी धूळ आहे सध्या टेरेसवरती, हे सगळं मला पुन्हा क्लीन करावं लागणार आहे. सगळी माती उडून अशी टेरेसवरती येऊन जमा होते. पण चला आता घरातल्या एक एक गोष्टी करायला घेतल्या, त्यानंतर मग टेरेसही पुन्हा एकदा मला वॉश करावंच लागेल. आणि त्याचबरोबर ना मस्त असं ऊन पडलं आहे, ग्रीनरी आहे आणि बाजूच्या लॉन्समध्ये ना रोज लग्न असतात, इतका आवाज असतो डीजेचा वगैरे. आणि सध्या अशी रस्त्याची कामं चालू आहे. आता पहिल्यांदाच हे ओट्स आम्ही इथे ट्राय करतोय, त्यामुळे सगळ्यांनाच असं झालं आहे की नक्की ते कसे लागतात. खरं बघायला गेलं तर आम्हाला आवडले, पण सुरुवातीला छानच लागले, गरम दूध होतं, पण त्यानंतर त्यामध्ये आम्ही गूळ ॲड केला तेव्हा ते आम्ही खाल्ले. तुम्ही असंही नॉर्मल जर तुम्हाला तिखट गोड आवडत नसेल तर तुम्ही असंही खाऊ शकतात, रेडी टू ईट आहे. पण मुलांना म्हणजे शिवांशला तरी इतके जास्त आवडले नाही. सो आता आम्ही सगळ्यांनीच आज पहिला दिवस होता त्यामुळे हे नाश्त्यासाठी घेतले. यानंतर तरी मी हे ओट्स कधीही आणणार नाही, कारण की नॉर्मल ओट्स आहे, खायला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये मी कोको पावडर ॲड करून त्यांना देऊ शकते, पण नॉर्मल जे ओट्स आहे तेच मला जास्त चांगले वाटले आणि उगाच पैसे वाया गेले असंच वाटतंय, कारण की सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी ऑलरेडी लाडूमध्ये ॲड करत असते. पंपकिन सीड असो, लाडू असो किंवा जो मुखवास बनवते ते, अशा सगळ्या गोष्टींमधून त्या गोष्टी आपल्या शरीरात जातच आहे. चला आता यांच्या बाकीच्यांच्या आंघोळी वगैरे चालल्या होत्या. आता मला आजचा दिवस असाच निवांत घालवायचा होता, पण निवांत बसणं काही आपल्याला जमत नाही, म्हणून मग इथे मी उन्हातही बसायचं होतं निवांत आणि कामही असं नको वाटायला की आपण निवांत बसलो आणि खूप कामं पेंडिंग राहिली. त्यामुळे मग मी इथे काल आणलेली कोथिंबीर, त्यानंतर गवती चहा, वाटाणा, लसूण असं बसल्या बसल्या अर्धा एक तासामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित निवडून ठेवल्या, जेणेकरून माझं व्हिटॅमिन डीचंही काम होत होतं उन्हात बसल्यामुळे, कारण की माझ्या अजूनही खोकला गेलेला नाही आहे. मग थोडंसं उन्हात बसलं की तितकासा फरक पडेल. आणि असं रोजच्या धावपळीपेक्षा काहीतरी संडेचं रुटीन हे वेगळंच असायला हवं. थोडंसं निवांत, थोडं भरपूर असं उपयुक्त, म्हणजे भरपूर अशी कामंही झाली पाहिजे आणि त्याचबरोबर चिडचिडही व्हायला नको. असं सगळं काही मी आदल्या दिवशीच ठरवते की मला संडेला काय काय करायचं असतं. सो चला आजचा दिवस.
कसे?
त्यानंतर गहू दळायचे होते म्हणून ते मी उन्हात ठेवले, पण मुलांनी त्यात पाणी सांडवलं आणि म्हणून मग ते पुन्हा असे कागदावरती वाळत घातले आणि पनिशमेंट म्हणून त्यांनाच बाहेर बसवलं. चला आजच्या दिवसामध्ये असं काहीसं आज झालेलं आहे. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.